मी स्वप्नात पण विचार नव्हता केला की आपल्या महिला टीम इंडियाला वर्ल्ड कप उचलताना लाईव्ह बघेल. माझ्यासाठी तर स्वप्नच होतं बघा ते. तर राम राम मंडळी, चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. मॅचचा टाइम झालता पण पाऊस काय जायना. पहिल्या राताला पेट्रोल पाजलं आणि गेलो कटिंग करायला. मस्तपैकी फासफूस केलं भावाने तोंडावर, लय गारगार वाटलं. कसं दिसतोय म्हणून आरशात बघायला गेलो तर अचानक खाली लक्ष गेलं. आईला घाबरलो ना. इकडे मोठी लोक आपली वाटत बघत बसली होती. म्हणलं काय नाही गड्या, पहिला चहा पिऊन घेऊ मग बाकीचं करू काय ती. मग काय, चहा प्याता प्याता आली भावाच्या डोक्यात आयडिया आणि म्हणलं चला शिवड मॉलला जाऊ, तिकडे मोठी स्क्रीन लागलेली असती, तिकडे मॅच बघू आपण. त्या आईला म्हणलं असंच कसं बसायचं, चला बर्गर ऑर्डर करू आपण एक एक. मस्तपैकी बर्गर ऑर्डर केले आणि एक इनिंग संपूस तर मॅच बघितली. निघला स्टेडियमकडे. जाता जाता एक क्रिएटिव्हिटी दिसली. मग दिसलं भारतातलं सगळ्यात फास्ट होणार काम. लोक आलते मॅच बघायला, ह्यांना चांगलं धंद्याला लावलं लोकांना. म्हणलं चला स्टेडियमकडे जाऊन बघू तिकीट वगैरे भेटतंय का. तिकीट काय भेटाना. इकडे मस्त मीडियावाले वगैरे आले होते सगळे. तेवढ्यात कुणाची तरी एंट्री झाली, बहुतेक जय शहा नसता आपले रोहित साहेब असतील. ऑनलाईन पण तिकीट सगळे बुक झालते आणि ऑफलाईन तर काय आधीच सोल्ड आउट झाला होता. काहीतरी सीन होता वाटतं, पण असो आपल्याला काय करायचे. म्हणलं चला एकदा आतमध्ये जाऊन ट्राय करून बघू का बाबा. पुढे जाऊन बघतो तर काय एवढे मोठे ड्रोन ठेवले होते, बहुतेक ड्रोन शो होणार होता. आणि जी नंतर ड्रोन उडवले त्यांनी का बाबो, मी तर पहिलीच बार बघितलं होतं. काय खतरनाक एक्सपिरियन्स होता. आकाशामध्ये डायरेक्ट त्यांनी बनवलं होतं. शेवटी गणपती बाप्पाला काय देखवलं नाही आणि आपल्याला तिकीट भेटलं. आणि मग काय, तुमचा भाव ऐकतो काय, नंतर निघाला स्टेडियमच्या दिशेनं. आणि पुढे बघतो तर काय नुसता चिखलच चिखल, पाऊस पडला होता म्हणून. इकडं प्रॅक्टिस ग्राउंडमध्ये पण सगळं ओलं ओलं झालं. मगाशी ड्रोन इकडेच उडवलं ते बघा त्या लोकांनी. आणि मग फायनली पोहोचलो स्टेडियममध्ये. आणि मला तर माझ्या स्वतःवरच विश्वास आहे ना की मी खरंच स्टेडियममध्ये येऊन बसलोय आणि लाईव्ह मॅच बघायला लागलोय म्हणून. बाबो, जिकडं तिकडं नुसते लोकच लोक बसले होते, फुल गच्च भरलं होतं स्टेडियम. आणि मग आला विनिंग मुमेंट. गा बाबो, असं स्टेडियम ओरडत होतं, सगळे उभा राहून नुसते ओरडत होते. बापरे, काय तो आवाज, काय तो क्राऊड, आ हा हा. माझ्या अंगावर तर काटाच आला होता आणि मला समजत नव्हतं मी काय करू आणि काय शूट करू. नुसत्या कॅमेरा हलत होता माझा. मला तर वाटतं हा आवाज अख्ख्या Navi Mumbai मध्ये घुमला असणार. आणि एवढा आवाज, एवढा क्राऊड होता ना, बापरे, शब्दात सांगू शकत नाही मी. आणि तिकडे आपले रोहित साहेब पण बसले होते, अक्षरशः त्यांच्या डोळ्यामध्ये पाणी आलं भाई सगळा मुवमेंट बघून. त्या आईला म्हणलं किती टाइम झाला तरी चालेल, पण ट्रॉफी उचलताना आपण बघूनच जाणार आहे. आज फुल सेटअप लावायला चालू आहे ते ट्रॉफी वगैरे देतानाच. आणि फायनली ती वेळ आली. गा बाबू, हे सगळं मी तर पहिल्यांदाच अनुभवत होतो आणि माझ्या अंगावर तर काटा चालू होता. बापरे, काय समजा ना मला. काय पण बोला, पण माझ्यासाठी ही आयुष्यभराची मेमरीज बनली होती. फ्युचरमध्ये कोणी विचारलं सांगा भाई, पहिला वर्ल्ड कप लाईव्ह बघितला लाईव्ह.
आणि मग काय, पब्लिक ऐकते होय. तिकडे परेड चालू आहे आणि इकडे अख्खं स्टेडियमच नाचायला लागलं. शेवटी आपल्या वाघिणीनं दाखवून दिलं की त्या स्वयंपाक पण बनवू शकतात आणि इतिहास पण घडू शकतात. अभिनंदन टीम इंडिया. ब्लॉग कसा वाटला कमेंट करून सांगा. भेटू उद्या मग. जय हिंद, जय महाराष्ट्र.